badalapurच्या म्हाडा कॉलनीमधील एका किराणा दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली. वॉशिंग मशीनच्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. या आगीमध्ये अक्षरशः हे संपूर्ण दुकान जळून खाक झाले असून दुकानातील सर्व माल सामानही नष्ट झाले आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाने त्वरित घटनास्थळी धाव घेतली व तत्परतेने आग आटोक्यात आणली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आजूबाजूच्या घरांना धोका निर्माण होऊ शकला असता, त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विद्युत पुरवठाही तातडीने खंडित करण्यात आला. प्रशासनाने तात्काळ आवश्यक ती काळजी घेतली असून परिस्थिती नियंत्रणात आणली. या घटनेनंतर आपले बदलापूर या न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींनी घटनास्थळी भेट देऊन थेट दुकानदाराशी संवाद साधला. या आगीत आपली संपूर्ण मालमत्ता गमावलेल्या दुकानदाराने आपल्या व्यथा व्यक्त केल्या. त्यांच्या भावना जाणून घेत आपले बदलापूर चॅनल त्या थेट दर्शकांपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्वाचे कार्य करत आहे. एक जीवन संघर्ष करणारं मराठी कुटुंब, खाली दुकान आणि वरच्या मजल्यावर घर अशा प्रकारे व्यवसाय करून तिथेच वास्तव्यास असलेले हे कुटुंब. मात्र ही परिस्थिती उद्भवल्यामुळे आता त्यांचा मार्ग अधिकच खडतर झाला आहे आणि सध्याची बाजारातील मंदी पाहता ती पुन्हा उभी राहू शकतील की नाही हा एक प्रश्नच आहे.
माझं नाव सुरेखा सर्जेराव शिंदे. सहा वाजता ती वरती इथंच राहतो आम्ही, ते वरती होती मी. मुलाची परीक्षा आहे म्हणून ते अभ्यास करत होती. त्याला थोडं नाश्ता बनवून दे वगैरे म्हणून नाश्ता बनवायला गेले. पण काका दुकानात होते. धूर झाला, आतमध्ये जायला धूर लागायला झाला. धूर बाहेर यायला लागला की गिरायक बोलले काय झालं काय झालं, धूर बघा कसला.
भडका झाला.
काकांनी मला आवाज दिला, ते खाली ये, खाली काय धूर कसला येतोय बघ. बघितलं तर आज सगळी पेटलेला. लगेच कळलंच नाही आम्हाला, कारण आम्ही बाहेरच होतो ना.
डायरेक्ट भडकाच झाला, डायरेक्ट आगच.
डायरेक्ट जाळच दिसला आम्हाला, कशानं काय झालं तेच समजलं नाही आम्हाला.
अच्छा. आत जाता पण आलं नाही आम्हाला, म्हणजे बघता पण आलं नाही काय झालं.
शॉर्ट सर्किट पण किती म्हणले, काय झालं हेच बघताच आलं नाही.
काय राहिलंच नाही, पूर्ण जळालंय.
नुकसान काय राहिलंच नाही, दुकान पूर्ण स्टॉक भरलेला माल सगळं,
आमचा आत स्टोरेज रूम होता, तर ते जो, जो काही माल होता, बॉक्सच्या बॉक्स होते, अं, साबण होते, जे काय होतं ते सगळं.
कोल्ड्रिंक वगैरे सगळं आतच भरलेला माल होता पूर्ण.
हां हां बिस्किटांचे बॉक्सच्या बॉक्स होते. दुकान
नाही काय नाही, ह्याच्यावरच आम्ही दोघं, मिस्टर पण हेच करतात, मी पण हे दुकानावरच चालतं आमचं.
फक्त दुकानावर चालतं आमचं.
पोरांचं शिक्षण आहे, शिक्षण चालू आहे म्हणून तरी आम्ही तसंच चालवतो. आम्हाला पण एवढं
अं, माझी आता गेटची एक्झाम होती पंधराला, तर मी त्याचा अभ्यास करत होतो. तेवढ्यात आईने मला आवाज दिला की अं, खाली ये. मग मी खाली आलो तर बघितलं की पूर्ण आग बाहेरच आलेली. मग मी मला आत जाता आलं नाही.
काहीच करता आलं नाही.
हां, आत जाताच आलं नाही.
आज जसं
मग मी लगेच फायर ब्रिगेडला बोलवलं वगैरे काय, मग तेव्हा आले.
ते पण येता येता वेळ लागला ना, अर्धा पाऊण तास तरी गेला त्यांना यायला, तोपर्यंत पूर्ण जळालं, काहीच बाज राहिलं नाही. आपलं बाहेरच काढलं नाही.
आता पण आम्ही जाऊ शकत नाही वरती असं.
आणि मागणी हेच आहे की जे काय आमचं नुकसान झालं आहे, आम्हाला प्रशासनाने मदत करावी.
आमचं कारण उदरनिर्वाह ह्याच्यावर आहे, त्यासाठी प्रशासनानं आमच्यासाठी मदत करावी आम्हाला, हीच अपेक्षा.
हां, मदत करावी हीच अपेक्षा आहे.